तेवीस मे दोन हजार पंचवीस, मेघालयातील घनदाट जंगलात एक न्यूली मॅरिड कपल राजा आणि सोनम रघुवंशी अचानक बेपत्ता झाले. सुरुवातीला सगळ्यांना वाटलं की हे मिसिंग केस असेल, पण जेव्हा दोन जूनला पोलिसांनी तीनशे फूट खोल दरीतून राजाचा मृतदेह बाहेर काढला, तेव्हा हे स्पष्ट झालं की ही कहाणी एका प्री प्लॅन्ड खुनाची आहे. राजाच्या मृत्यूमागे नेमकं कोण होतं? त्या Honeymoon tripचं रूपांतर एका रक्तरंजित कटकारस्थानात कसं झालं? आणि राजाच्या सगळ्यात जवळच्या व्यक्तीनेच त्याला धोका दिला होता का? ही फक्त एका खुनाची गोष्ट नाही, तर ती आहे प्रेम, विश्वासघात आणि एका मास्टर माइंड प्लॉटची थरारक कहाणी. आज आपण जाणून घेणार आहोत Raja Raghuwanshi Murder Case मागचं संपूर्ण सत्य. चला तर सुरुवात करूया. पण त्याआधी आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. या कहाणीची सुरुवात होते मध्य प्रदेशच्या इंदोरपासून. इंदोरचे रहिवासी राजा आणि सोनम रघुवंशी यांचं लग्न अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या थाटामाटात पार पडलं होतं. या लग्नामुळे दोन्ही फॅमिलीज खूप आनंदी होत्या. राजा एक यशस्वी ट्रान्सपोर्ट बिझनेसमन होता, तर सोनम तिच्या वडिलांच्या प्लायवूड फॅक्टरीमध्ये मॅनेजर म्हणून काम पाहत होती. दोघेही वेल सेटल्ड आणि रेप्युटेड फॅमिलीजमधून होते. लग्नानंतर दोघांनी Honeymoonसाठी मेघालयला जाण्याचा प्लॅन केला. त्यासाठी सोनमने राजाकडून काही पैसे घेऊन मेघालयच्या फ्लाईट्स बुक केल्या. ठरल्याप्रमाणे वीस मे रोजी राजा आणि सोनम इंदोरहून मेघालयला जाण्यासाठी निघाले. फ्लाईटने ते प्रथम बँगलोरला पोहोचले आणि तेथून कनेक्टेड फ्लाईटने गुवाहाटीला गेले. गुवाहाटीला पोहोचल्यावर पहिल्या दिवशी त्यांनी प्रसिद्ध कामाख्या देवीचं दर्शन घेतलं आणि नंतर शिलाँगसाठी रवाना झाले. बावीस मे रोजी शिलाँगला पोहोचल्यावर राजा आणि सोनमने फिरण्यासाठी एका ऑटो रेंटलमधून एक स्कूटी भाड्याने घेतली. पुढे जाऊन या स्कूटीमुळेच या हत्याकांडाचा पर्दाफाश होणार होता. तो कसा ते आपण पुढे पाहूच. शिलाँगच्या शहरामध्ये त्यांनी हॉटेल बुक करण्याचा प्रयत्न केला, पण रूम्स अवेलेबल नसल्याने त्यांनी मनहा नावाच्या हॉटेलच्या लॉकरमध्ये त्यांच्या दोन सुटकेस ठेवल्या आणि फक्त गरजेचं सामान स्कूटीवर घेऊन ते मावळखियाच्या दिशेने निघाले. तिथं फिरण्यासाठी भवानसाई नावाच्या गाईडला हायर केलं आणि नॉंगरियाटला पोहोचून शिपारा होमस्टे नावाच्या हॉटेलमध्ये रात्र काढली.
तेवीस मे रोजी सकाळी साडेपाच वाजता त्यांनी शिपारा होमस्टेमधून चेकआउट केलं आणि गाईडला सोबत न घेता double decker living root bridge आणि वेई सोडांग वॉटरफॉल पाहण्यासाठी निघाले. हा लिव्हिंग रूट ब्रिज रबराच्या झाडाच्या जिवंत मुळांपासून बनलेला आहे, जे पर्यटकांसाठी एक मोठं आकर्षण आहे. दुपारी पावणे दोन वाजता राजाने त्याच्या आईशी शेवटचं बोलणं केलं. त्यांनी सांगितलं की नेटवर्क इश्यू आहे आणि ते वेई सरडांग वॉटरफॉल बघायला जात आहेत. पण त्यानंतर त्या दोघांच्या घरच्यांचा काहीही संपर्क होऊ शकला नाही. दोन दिवस उलटूनही राजा आणि सोनमचा संपर्क न झाल्याने पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी राजाचा भाऊ विपिन आणि सोनमचा भाऊ गोविंद यांनी इमर्जन्सी फ्लाईटने शिलाँग गाठलं. त्यांनी तत्काळ सोहरा पोलीस स्टेशनमध्ये राजा आणि सोनम रघुवंशी यांची मिसिंग कंप्लेंट नोंदवली. तक्रार मिळताच सोहरा पोलिसांनी तपास सुरू केला. इकडे इंदोरमध्ये राजा आणि सोनमच्या बेपत्ता होण्याची बातमी मीडियामध्ये वेगाने पसरली. मेघालय पोलिसांनी या केससाठी एक स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम म्हणजे एस आय टी स्थापन केली आणि या तपासाला कोडनेम दिलं Operation Honeymoon. मेघालय पोलिसांच्या या विशेष टीमने या जोडप्याला शोधण्यासाठी आपली पूर्ण ताकद पणाला लावली. सोशल मीडियावरही अनेक रूमर्स पसरू लागले. काहींनी शंका व्यक्त केली की राजा आणि सोनमचं किडनॅपिंग झालं असावं, तर काहींनी यात बांगलादेशी स्मगलरचा हात असल्याचा दावा केला. या सगळ्या अफवांमुळे हे प्रकरण अधिकच गुंतागुंतीचं होत गेलं. मेघालय पोलिसांनी आपला तपास तीव्र करत राजा आणि सोनम जिथे जिथे थांबले होते तिथल्या हॉटेल मालक आणि कर्मचाऱ्यांची चौकशी सुरू केली. तपासादरम्यान पोलीस शिपारा होमस्टे येथे पोहोचले. तिथून त्यांनी राजा आणि सोनमचे स्कूटीवर जातानाचे C C T V footage ताब्यात घेतले. त्या फुटेजच्या आधारे पोलिसांनी स्कूटीचा नंबर मिळवला आणि ज्या रेंटल शॉपमधून ती भाड्याने घेतली होती तिथपर्यंत पोहोचले. शॉपच्या मालकाने स्कूटीची ओळख पटवली आणि एक महत्त्वाची माहितीही दिली. ज्या स्कूटीवर राजा आणि सोनम गेले होते त्यात जी पी एस ट्रॅकर बसवलं होतं. मग जी पी एसच्या मदतीने पोलिसांनी स्कूटीला ट्रॅक केलं आणि ती सोहरा रिममधील गोल्ड पाई ढाब्याजवळ एका निर्जन ठिकाणी पार्क केलेली आढळली. यानंतर पोलिसांनी स्कूटीची तेवीस मेची लोकेशन हिस्ट्री काढली. त्या लोकेशन डेटावरून समजलं की तेवीस मे रोजी ही स्कूटी मावळखियातपासून रियादत, अर्लियांग आणि वेई सोडांग वॉटरफॉलच्या पार्किंगपर्यंत गेली होती आणि जिथे ती बराच वेळ थांबली होती. विशेष म्हणजे याच ठिकाणी सोनम आणि राजाचे शेवटचे लोकेशन दिसत होते. तेव्हा पोलिसांनी याच भागात शोध मोहीम सुरू करण्याचा निर्णय घेतला. पण सततचा पाऊस आणि दाट धुक्यामुळे सर्च ऑपरेशन सोपं नव्हतं. पोलिसांनी थर्मल ड्रोनच्या मदतीने दरीत काही सापडतंय का हे पाहण्यास सुरुवात केली.
तीन दिवसाच्या अथक प्रयत्नानंतर अखेर दोन जून रोजी पोलिसांना तीनशे फूट खोल दरीत काही थर्मल सिग्नेचर आढळले. पोलिसांची एक टीम स्थानिकांच्या मदतीने दरीत उतरली आणि त्यांना तिथे एक मृतदेह सापडला. राजा आणि सोनमच्या भावांनी, जे संपूर्ण शोधमोहिमेत पोलिसांसोबत होते, त्या मृतदेहाची ओळख पटवली. तो मृतदेह राजा रघुवंशीचा होता. मृतदेहाची अवस्था पाहून हे स्पष्ट होत होतं की हा मृत्यू अपघात तर नव्हता, तो होता एक खून. राजाच्या मृत्यूच्या बातमीने त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. ज्या घरात काही दिवसांपूर्वी लग्नाचे सूर घुमत होते, तिथे आता शोककळा पसरली. यानंतर मेघालय पोलिसांनी मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून धक्कादायक खुलासा झाला. राजाच्या डोक्यावर दोन खोल जखमा होत्या, ज्या धारदार शस्त्राने केल्या होत्या आणि त्यामुळेच त्याचा मृत्यू झाला होता. ॲज पर ह्युमन फिजिओलॉजी, अशा क्रेनियल इंजुरीजमुळे ब्रेन टिश्यूला गंभीर इजा होते, ज्यामुळे इंटरनल ब्लिडिंग होऊन इंट्राक्रॅनियल प्रेशर वाढते आणि अतिरक्तस्राव व वेदनांमुळे व्यक्तीचा मृत्यू होतो. राजाचा मृतदेह सापडला होता, पण सोनमचा अजूनही पत्ता लागला नव्हता. सगळेजण सोनम सुखरूप परतावी यासाठी प्रार्थना करत होते. मेघालय पोलिसांचा तपास सुरू असतानाच नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री एक वाजता सोनमचा भाऊ गोविंद याला एक फोन कॉल आला. गोविंद अजूनही मेघालयमध्येच होता. हा कॉल होता सोनमचा. तिने गोविंदला सांगितलं की ती उत्तर प्रदेशच्या गाझीपूरमध्ये आहे आणि तिथल्या काशी नावाच्या ढाब्यावरून बोलत आहे. सोनमने गोविंदला सांगितलं की मेघालयात काही दरोडेखोरांनी राजाला मारलं आणि तिचं अपहरण केलं. तिला नशेचं इंजेक्शन देऊन बंधक बनवलं, पण ती कशी तरी त्यांच्या तावडीतून सुटून तिथपर्यंत पोहोचली होती. यानंतर गोविंदने तत्काळ ही माहिती मेघालय पोलिसांना दिली. मेघालय पोलिसांनी उत्तर प्रदेशच्या गाझीपूर पोलिसांशी संपर्क साधला. यानंतर काहीच वेळात गाझीपूर पोलीस काशी ढाब्यावर पोहोचले आणि त्यांनी सोनमला ताब्यात घेतलं. तिला मेडिकल चेकअपसाठी जवळच्या मेडिकल कॉलेजमध्ये दाखल केलं गेलं. तिथल्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये सोनम खूप घाबरलेली आणि अस्वस्थ दिसत होती. सोनम सुखरूप परतल्याची बातमी ऐकून दोन्ही कुटुंबांना थोडा दिलासा मिळाला. आता सोनम मिळाल्याने राजसोबत काय घडलं हे लवकरच उघड होईल असं सगळ्यांना वाटत होतं. पण अचानक या केसमध्ये एक अनपेक्षित वळण आलं. सोनम मिळाल्याच्या दुसऱ्या दिवशी मेघालय पोलीस गाझीपूरला पोहोचले आणि त्यांनी सोनमला अरेस्ट केलं.
सोनमची अटक सर्वांसाठीच एक मोठा धक्का होती. नेमकं काय घडतंय हे कोणालाच कळत नव्हतं. सोनमच्या अटकेनंतर मेघालय पोलिसांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यात त्यांनी जो खुलासा केला तो मन हेलावून टाकणारा होता. पोलिसांनी सांगितलं की त्यांनी राजा आणि सोनमच्या कॉल रेकॉर्ड्सचा तपास आधीच सुरू केला होता. सोनमच्या कॉल रेकॉर्ड्समध्ये पोलिसांना दोन संशयास्पद नंबर सापडले, ज्यांच्याशी सोनम सतत संपर्कात होती. एक नंबर इंदोरचा होता आणि दुसरा मेघालयात ॲक्टिव्ह होता. पहिला नंबर राज कुशवाहाचा होता, तर दुसरा विशाल चौहानचा. आश्चर्याची गोष्ट म्हणजे दुसरा नंबर मेघालयात जो ॲक्टिव्ह होता त्याचं लोकेशन तेवीस मे रोजी तिथेच होतं जिथे राजाचा मृतदेह मिळाला होता. यावरून पोलिसांना विशाल चौहान या खुनात सामील असल्याचा संशय आला. त्यांनी मोबाईल लोकेशनच्या आधारे विशालला अटक केली. त्याच्या चौकशीत त्याने संपूर्ण कहाणी सांगितली आणि आणखी तीन नावं उघड केली: आकाश राजपूत, आनंद कुर्मी आणि राज कुशवाहा. मग पोलिसांनी एक एक करून सर्व आरोपींना ताब्यात घेतलं आणि त्यांची एकत्र चौकशी सुरू केली. आरोपींनी जो कट उघड केला तो ऐकून पोलीसही थक्क झाले. सोनमला राजाशी लग्न करायचं नव्हतं. कुटुंबाच्या दबावामुळे तिने लग्न केलं होतं. तिचे तिच्याच फॅक्टरीत काम करणाऱ्या राज कुशवाहासोबत प्रेमसंबंध होते. सगळ्यांना वाटायचं की राज सोनमला बहीण मानतो, पण या नात्याआड त्यांचं प्रेम प्रकरण सुरू होतं. लग्नाच्या आधीच सोनमने राजसोबत मिळून राजाच्या हत्येचा कट रचला होता. राजाच्या मृत्यूनंतर ते दोघं लग्न करणार होते. सोनम विधवा झाली तर तिचे कुटुंबीय राजसोबत लग्नाला सहज परवानगी देतील असा त्यांचा विचार होता. त्यांनी आधी राजाला गोळी मारून ठार करण्याचा प्लॅन केला आणि त्यासाठी एक पिस्तूलही खरेदी केलं. पण नंतर पकडले जाण्याच्या भीतीने त्यांनी तो प्लॅन कॅन्सल केला. मग त्यांनी राजाला मेघालयाला नेऊन मारण्याची योजना आखली, जेणेकरून हा खून एक अपघातासारखा दिसेल. या योजनेत राजने आपले तीन मित्र विशाल चौहान, आनंद कुर्मी आणि आकाश राजपूत यांना सामील केलं. धक्कादायक म्हणजे हे तिघे फक्त मैत्रीसाठी या कटात सामील झाले होते. ठरलेल्या प्लॅननुसार सोनमने हनीमूनसाठी राजाला मेघालयला जाण्यास तयार केलं. राजा आणि सोनम पोहोचण्यापूर्वीच विशाल, आकाश आणि आनंद मेघालयला पोहोचले होते. राज कुशवाहा कोणाला संशय येऊ नये म्हणून इंदोरमध्येच थांबला होता. बावीस मे रोजी राजा आणि सोनम ज्या शिपारा होमस्टेमध्ये थांबले होते त्याच्या जवळच्या एका छोट्या हॉटेलमध्ये तिन्ही आरोपी थांबले होते. त्यांनी स्थानिक बाजारातून एक धारदार शस्त्र, ज्याला स्थानिक भाषेत दाव म्हणतात, ते खरेदी केलं.
सोनम सतत या आरोपींच्या संपर्कात होती आणि त्यांना लोकेशन अपडेट्स देत होती. तेवीस मे रोजी राजा आणि सोनमने ट्रॅकिंग सुरू केलं तेव्हा हे तिन्ही आरोपी त्यांना वाटेत भेटले आणि त्यांच्याशी मैत्री केली. या दरम्यान एका प्रवाशाच्या थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेऱ्यामध्ये हे सर्वजण नकळतपणे रेकॉर्ड झाले होते. सोनमकडे राजाला मारण्यासाठी दोन प्लॅन होते. प्लॅन ए नुसार सोनम राजाला सेल्फीच्या बहाण्याने दरीत ढकलणार होती, पण बावीस मे रोजी पाऊस आणि अंधारामुळे हा प्लॅन फेल झाला. दुसऱ्या प्लॅननुसार राजाला निर्जन ठिकाणी नेऊन विशाल, आनंद आणि आकाशच्या मदतीने संपवायचं आणि मृतदेह दरीत फेकून द्यायचा, जेणेकरून तो एक अपघात वाटेल. सोनमने यासाठी वेसोडोंग धबधब्याची जागा निवडली, कारण तो दोन हजार तेवीस पासून बंद होता. त्यामुळे तिथं कुणी साक्षीदार मिळण्याची शक्यता कमी होती. दुपारी दोन वाजता ते वेसडॉंग धबधब्याच्या पार्किंगजवळ पोहोचले तेव्हा तो परिसर पूर्णपणे निर्जन होता. सोनमने विशालला इशारा केला आणि राजाला फोटो काढण्याच्या बहाण्याने थांबवलं. ती त्याच्यासमोर उभी राहून हसत हसत बोलत होती. तिने फोटो काढण्याच्या बहाण्याने राजाकडून त्याचा फोन घेतला. राजा आनंदाने फोटोसाठी पोज देत होता. त्याला कल्पनाही नव्हती की पुढच्या क्षणी काय होणार आहे. तेवढ्यात विशालने मागून धारदार दावने राजाच्या डोक्यावर जोरदार वार केला. त्यानंतर लगेच आनंद आणि आकाशने समोरून वार केले. या अचानक झालेल्या हल्ल्यामुळे राजा जमिनीवर कोसळला. तो सोनमकडे मदतीच्या आशेने बघत होता, पण सोनमच्या डोळ्यात त्याला दिसला तो फक्त विश्वासघात. यानंतर काही क्षणात राजाने प्राण सोडले. यानंतर चौघांनी मिळून त्याचा मृतदेह चार फूट उंच रेलिंगवरून दरीत फेकून दिला. सोनमने राजाचा फोन तोडून त्याच दरीत फेकला. हे सगळं झाल्यावर सोनम आणि इतर तीन आरोपी वेगवेगळ्या मार्गांनी इंदोरला परतले. सोनम बुरखा घालून बसने गुवाहाटी, सिलिगुडी, पाटणा आणि लखनौ मार्गे पंचवीस मे रोजी इंदोरला पोहोचली. तिथे ती विशालच्या भाड्याच्या फ्लॅटमध्ये लपली. पंचवीस मे पासून नऊ जूनपर्यंत ती तिथेच होती. या काळात राज कुशवाहा तिला अनेकदा भेटायला आला होता. एवढंच नाही तर राजाचा मृतदेह इंदोरला आणल्यावर त्याच्या अंत्यसंस्कारातही राज कुशवाहा सामील झाला होता, जेणेकरून कोणालाही संशय येऊ नये. सोनम आणि राजची पुढची योजना होती की सोनम अपहरणाचे नाटक करून पीडिता म्हणून समोर येईल आणि याच योजनेनुसार तिने नऊ जून रोजी गोविंदला फोन केला होता. तिने राजाची सोनाची साखळी आणि अंगठी काढून घेतली होती, जेणेकरून ही हत्या एक लुटीचा प्रकार वाटावा. पण मेघालय पोलिसांच्या तत्परतेमुळे तिच्या सगळ्या योजना उद्ध्वस्त झाल्या.
सतरा जून रोजी पोलिसांनी क्राईम सीन रिकन्स्ट्रक्शन केलं, ज्यामुळे संपूर्ण कहाणी स्पष्ट झाली. सोनम लपलेल्या फ्लॅटची झडती घेतली असता पोलिसांना एक जळालेली सुटकेस सापडली, ज्यात पाच लाख रुपये, दागिने आणि ते पिस्तूल होतं. पुरावे नष्ट केल्याच्या आरोपाखाली पोलिसांनी फ्लॅटचा मालक शिलोंग जेम्सला अटक केली. राजाच्या मृत्यूचं सत्य ऐकून दोन्ही कुटुंबांना धक्का बसला. मेघालय पोलिसांनी सोनम, राज कुशवाहा आणि इतर तीन आरोपींवर भारतीय न्यायसंहितेच्या कलम एकशे तीन हत्या, कलम एकसष्ट गुन्हेगारी कट आणि कलम दोनशे अडोतीस पुरावे नष्ट करणे अंतर्गत गुन्हे नोंदवले. पोलिसांनी C C T V footages, G P S data, forensics आणि कबुली जबाब यासारखे भक्कम पुरावे गोळा करून आठ सप्टेंबर रोजी सातशे नव्वद पानांची चार्जशीट सोहरा कोर्टात दाखल केली. राजाच्या कुटुंबाने सर्व आरोपींची नार्को टेस्ट करण्याची मागणी केली आहे, कारण त्यांना या खुनामागे आणखी काही हेतू असल्याचा संशय आहे. सोनमचा भाऊ गोविंद याने स्पष्ट केलं आहे की त्यांच्या कुटुंबाने सोनमशी सर्व संबंध तोडले आहेत आणि ते तिला कोणतीही कायदेशीर मदत करणार नाहीत. सोनम, राज आणि इतर तिन्ही आरोपी सध्या तुरुंगात आहेत आणि खटल्याच्या सुनावणीची वाट पाहत आहेत. राजाने सोनमवर आंधळा विश्वास ठेवला होता, पण तिच्या मनात एक वेगळाच कट शिजत होता. ॲज पर ह्युमन सायकोलॉजी, कोणावरही ब्लाइंड ट्रस्ट करणं धोकादायक ठरू शकतं. विश्वास ठेवावा, पण सतर्क राहणंही तितकेच गरजेचं आहे. आजच्या काळात गुन्हा लपवणं जवळपास अशक्य आहे. C C T V, G P S, call records आणि फॉरेन्सिक हे सर्व पुरावे अखेरीस सत्य समोर आणतातच. म्हणूनच आपण म्हणतो, जागरूक राहा, सुरक्षित राहा. या केसबद्दल तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा आणि अशाच खऱ्या क्राईम डॉक्युमेंटरीज पाहण्यासाठी आपल्या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.